सर्वांना श्री स्वामी समर्थ. सात स्वामीची या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत. आपण असं ऐकलं आहे की भगवान विष्णू हे 4 महिने निद्रावस्थेत जातात. आषाढ देवशयनी एकादशीपासून प्रबोधिनी एकादशीपर्यंत देव निद्रावस्थेत जातात. तर ते का जातात, तर ते आपण थोडक्यात बघूया. तर हिरण्यकश्यपूचा पुत्र भक्त प्रल्हाद हा सर्वांनाच माहिती आहे. तर भक्त प्रल्हाद यांचा मुलगा विरोचन आणि त्यांचा मुलगा राजा बली. बली राजा हा खूप दानशूर होता आणि तो राक्षस कुळातला म्हणजे हिरण्यकश्यपाच्या वंशातला होता, म्हणून तो राक्षस होता. तर त्याप्रमाणे सगळ्या पृथ्वी आपल्या ताब्यात करून घेण्याचं म्हणजे राक्षसी वृत्ती पण होती आणि प्रल्हादाचे भक्ती पण त्यांच्यामध्ये होती. तर ते खूप दानशूर पण होते आणि राक्षसी वृत्ती असल्यामुळं आपल्या ताब्यामध्ये सगळं असावं ही वृत्ती पण त्यांची होती. तर बळीराजाचं नाव हे 7 चिरंजीवीमध्ये पण घेतलं जाते. आता 7 चिरंजीवी कोणते कोणते आहेत? हनुमानजी, अश्वत्थामा, परशुराम, राजा बली, अजून कृपाचार्य आणि आणि बिभीषण आणि वेदव्यासजी हे 7 चिरंजीवी आहेत, ते आपल्याला माहीतच आहे. तर त्याच्यातले जे राजा बली आहेत ते हेच आहेत की भक्त प्रल्हादांचे नातू. तर राजा बलींनी सगळं ब्रह्मांड म्हणजे आकाश, देव सॉरी देवांचं राज्य आणि पृथ्वीचं राज्य दोन्ही पण आपल्या ताब्यात करून घेण्यासाठी 100 यज्ञांचा त्यांनी संकल्प केला होता. तर त्यांचे 99 यज्ञ पूर्ण झाले होते आणि त्यांनी इंद्र राजाचं स्थान पण मिळवलं होतं. पण 100वा यज्ञ राहिला होता. तर 100वा यज्ञ करायचा होता तेव्हा जे तेव्हा यज्ञाला बसले, ते 100व्या यज्ञाला बसले आणि ते संकल्प सोडणार होते तेव्हाच विष्णू भगवानांनी वामन अवतार धारण केला. कारण सगळ्या देवतांची इच्छा होती जर 100वा यज्ञ पूर्ण झाला राजा बलीचा तर देवराज्य आणि पृथ्वीराज्य सगळं हे बळीराजाच्या ताब्यात जाईल आणि तेव्हा मग राक्षस पूर्ण ब्रह्मांड हे राक्षस वृत्तीचं होईल, म्हणजे त्यांचा वंश राक्षसांचाच वाढत जाईल. त्याच्यासाठी सर्व देवतांनी विष्णूला आवाहन केलं, विष्णूला विनंती केली आणि तुम्ही काहीतरी करा आणि अवतार घ्या असं विनंती केली. तेव्हा त्याच्या आधी पण भक्त प्रल्हादासाठी भगवान विष्णूंनी नरसिंहाचा अवतार घेतला होता, हे आपल्याला सर्वांनाच माहीत आहे. आणि त्यांच्या नातवासाठी नातवाचं वर्चस्व हे होऊ नये म्हणून त्यांनी वामन अवतार धारण केला. तर वामन ते जेव्हा सुरुवात होणार होती 100व्या यज्ञाची तेव्हा त्यांनी वामनदेव तिथं गेले आणि ब्राह्मणाचा वेश म्हणजे वामनदेवांनी ब्राह्मणाचा वेश धारण केला होता. आणि जेव्हा याचक म्हणून ब्राह्मण दारावर येतो, आपण काहीतरी कार्य सुरू करणार आणि जर ब्राह्मण दारावर आला म्हणजे कारण ब्राह्मण कुळ हे श्रेष्ठ मानलं जातं, तर ते ब्राह्मणाच्या रूपामध्ये ते वामनदेव आले आणि बळीराजाला त्यांनी दान मागण्याचं ठरवलं होतं. तर बळीराजा यज्ञ करायला बसणार, संकल्प सोडणार, तितक्यात वामनदेव आले आणि त्यांनी त्यांना म्हणजे याचक आपल्या दारी आला आहे तर बळीराजा हा दानशूर पण होता, कारण त्याची वृत्ती भक्त प्रल्हादाची पण होती की त्यांचे आजोबा. तर ते दान देण्यासाठी उठणार तेव्हा त्यांचे जे गुरु होते म्हणजे राक्षसांचे गुरु हे कृपाचार्य, तर सॉरी शुक्राचार्य, शुक्राचार्यांनी त्यांना थांबवलं की कारण त्यांना कळालं होतं की नक्की हे विष्णुदेवच आहेत, हे अडवण्यासाठी आलेत. तर शुक्राचार्यांनी त्यांना थांबवलं, पण बळीराजाने सांगितलं की माझ्या दारावर जर याचं कोणीही असो मग तो जर आला याचकाच्या रूपानं तर मी त्याला रिकाम्या हाताने जाऊ देऊ शकत नाही, तर मी त्यांना दान देणारच. तर शुक्राचार्यांना राग आला आणि त्यांनी बळीराजाला शाप दिला की तुझी तात्काळ लक्ष्मी निघून जाईल. तर त्याच्यानंतर मग शुक्राचार्यांनी जर आपण काही केलं नाही तर ते आपलं म्हणजे राक्षस कुळ मागच पडेल आणि त्यांचं काहीच वर्चस्व राहणार नाही, म्हणून ते कमंडलूमध्ये जाऊन बसले शुक्राचार्य बळीराजाच्या. तर वामनदेवांनी मागितलं की आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की वामनदेवांनी बळीराजाला 3 पद भूमी मागितली होती की मला काहीही नको, मला फक्त माझ्या मापानं, कारण ते लहान लेकराचं रूप घेऊन आले होते, बाल्य अवस्था होती त्यांची. तर ते म्हणले होते की माझ्या 3 पायाला जेवढी जमीन लागेल तेवढी तू मला दान दे, याच्यापेक्षा मला काही पाहिजे नाही आणि याचं कितीही मागितलं तरी संतुष्ट, कितीही दिलं तरी संतुष्ट होत नाही, पण मला ही फक्त 3 पग भूमी पाहिजे. मग बळीराजाला वाटलं की माझं एवढं वर्चस्व आहे, माझी एवढी संपत्ती आहे, माझं सगळं म्हणजे मी इंद्राचं स्थान पण निर्माण केले, तर या बालकाला 3 पावलं भूमी द्यायला मला काय हे. तर ते म्हणे मी ठीक आहे, मी देतो. पण भगवान विष्णू म्हणले की तू अगोदर संकल्प सोड, संकल्प सोडल्याशिवाय कोणतेही दान करायचं नसते किंवा कोणतंही कार्य करायचं नसते. तर तेव्हा तो ठीक आहे म्हणतो आणि त्या कमंडलू तर संकल्प पाणी घ्यायला जातो, तर कमंडलातून पाणी बाहेरच येत नाही, कारण त्याच्यामध्ये शुक्राचार्य जाऊन बसलेले असतात, कारण त्यांना सगळं माहीत होतं. तर ते जाऊन बसलेले असतात. तर पाणी बाहेर येत नसल्यामुळं विष्णू म्हणतात की ते अडकले तिथं काहीतरी, त्याला मी काडीनं हे करतो. तर विष्णू भगवान म्हणजे वामनदेव त्याला काडी घालून कमंडलूच्या ते समोरचं असते त्याच्यामध्ये काडी घालतात, तर ते काडीचं टोक त्यांच्या डोळ्याला लागतं शुक्राचार्यांच्या, आणि त्यांचा डोळा फुटतो आणि ते बाहेर येतात. मग तेव्हा बळीराजा त्यांना संकल्प सोडतात, पाणी हातात घेऊन त्यांच्या हातावर सोडतात. मग ते 3 पग भूमी देतात. मग संकल्प सोडल्याच्या नंतर भगवान विष्णू वामनदेव एवढं विराट स्वरूप धारण करतात की त्यांच्या एका पायामध्येच पृथ्वी आणि दुसऱ्या पायामध्ये ब्रह्मांड ते पूर्ण व्यापून घेतात. आता तिसरा पाय कुठं ठेवू, तर असं ते बळीराजाला विचारतात. तू तर म्हणला मला 3 पावलं भूमी देतो, तर 2 पावलामध्येच पूर्ण ब्रह्मांड मी व्यापलेलं आहे, आता मी तिसरा पाय कुठं ठेवू? तर बळीराजा दानशूर असल्यामुळे, देवाची भक्ती पण करणारा असल्यामुळे तो म्हणतो की त्यांना कळतं मग की हे विष्णुदेवच आहेत, आणि विष्णुदेवांची पूजा तर बळीराजा अगोदरच करत असतो, पण राक्षसी वृत्ती असल्यामुळं अहंकार असतो आणि वाईट कृत्य पण असतात. पण मग तो म्हणतो की देवा तुम्ही तिसरा पाय माझ्या डोक्यावर ठेवा, आणि बळीराजा तो त्यांच्यासमोर झुकतो. आणि मग तेव्हा वामनदेव बळीराजाच्या डोक्यावर पाय ठेवतात आणि त्याला पाताळात नेतात, म्हणजे पाताळांचं राज्य त्याला देतात. आणि ते पण पाताळात जातात त्यांच्या सोबत आणि त्याला सांगतात की दर्शन देण्यासाठी जातात, कारण त्यांच्या कुळाला ते दर्शन देत आलेले होते. तर ते दर्शन द्यायला जातात तेव्हा मग विष्णू भगवान म्हणतात त्यांना की बळीराजाला, तू इंद्रप्रस्थाचं राज्य घेतलंस ते त्यांना परत दे आणि तू आता कलियुगाच्या अंतापर्यंत पाताळ लोकांमध्ये राज्य कर, त्याच्यानंतर मग तुला इंद्रपद प्राप्त होईल. तर त्याप्रमाणे बळीराजा म्हणजे आपल्या भूमीच्या खाली जे आपण म्हणतो की शेती ते बळीराजाचं राज्य येऊ दे, हे ते आहेत की म्हणजे धनधान्यानं वैभवानं संपन्न होणारं हे धरणी, आणि त्याच्या खाली जे पाताळ लोक आहेत ते म्हणजे बळीराजाचं राज्य. म्हणून आपण जेव्हा आपल्याला चांगलं पीक धन ते येत असतं, पिकाच्या मार्फत येत असतं, तेव्हा आपण म्हणतो की बळीराजाचं राज्य येऊ दे आपल्याला, कारण ते पूर्ण त्यांनी भक्ती ते सगळं केलेलं असते. त्याच्यामुळं आपण म्हणतो की राज्य हे बळीराजाचं येऊ दे. आणि पण ते इतके प्रसन्न झालते विष्णू, कारण त्यांनी डोकं तिसरी जागा डोक्यावर दिली म्हणून पावलांना त्यांना. तर तेव्हा भगवान विष्णू प्रसन्न होऊन म्हणतात की तुला जे मागायचं ते तू माग, हे मी तुला दिलंय की तुला इंद्रपद प्राप्त होईल.
पण तुझी इच्छा काय? कारण तुझ्या समर्पणानं मी संतुष्ट झालो, मी खुश झालो. तेव्हा भगवान विष्णूंना बळीराजा म्हणतो की देवा, तुम्ही माझ्यासोबत राहा, हीच माझी इच्छा आहे की तुम्ही इथं माझ्यासोबत राहा पाताळ लोकांमध्ये. तर तेव्हा मग भगवान विष्णू तर पगळणारे की काही पण कुणी म्हणलं की त्यांना संतुष्ट करण्यासाठी ते दान देऊन टाकतात, तर ते ठीक आहे म्हणले. मग ते राहिले तिथंच पाताळ लोकामध्ये. पण इकडं आता महालक्ष्मी कशा राहणार त्यांना सोडून? वैकुंठ सुनं पडलं विष्णू नसल्यामुळं. तर महालक्ष्मीचा न काय केलं की बळीराजाला पाताळात गेल्या आणि त्यांनी बळीराजाला मग तेव्हा त्यांचा तो शाप पण ठरला, खोटा ठरला की कारण लक्ष्मी स्वतः त्यांच्याकडे गेल्या स्वतःच्या नवऱ्याला आणण्यासाठी, महाविष्णूंना आणण्यासाठी. तर त्या लक्ष्मी तिथं गेल्या तेव्हा त्यांचं पूर्ण त्यांची त्यांना परत संपत्ती मिळाली. आणि त्यांना आता विष्णूला मागण्यासाठी काय हे करणार, कोणत्या अधिकारानं मागणार, म्हणून लक्ष्मीनं बळीराजाला राखी बांधली, धागा बांधला एक, म्हणजे धागा बांधला. आणि तेव्हा त्यांना भाऊ, तुम्ही माझे भाऊ म्हणून त्यांचा स्वीकार केला बळीराजाचा. मग भावाला हे दिल्या धागा बांधल्यामुळं, भाऊ मानल्यामुळं त्यांच्याकडून काहीतरी आता आपण रक्षाबंधन याच्यामुळं सुरू झालेली आहे की त्याच दिवशी माता लक्ष्मी ह्या बळीराजाकडे गेल्या होत्या आणि त्यांना बळीराजाला भाऊ मानून त्यांना धागा बांधला आणि त्या बदल्यामध्ये त्यांनी विष्णूला मागून घेतलं परत की वैकुंठामध्ये विष्णू येणं आवश्यक आहे, जगाचं पालनपोषण होणार नाही. मग विष्णू लक्ष्मीसोबत परत आले. पण विष्णूने वरदान दिलं होतं की बळीराजाला की मी तुझ्यासोबत राहतो. मग त्यांनी असं सांगितलं की 4 महिने, जे की आषाढ महिन्याच्या देवशयनी एकादशीपासून कार्तिक महिन्याच्या प्रबोधिनी एकादशीपर्यंत मी तुझ्यासोबत पाताळ लोकामध्ये राहील. आणि तेव्हापासून आपल्याला आपण मानतो की देव हे निद्रावस्थेत गेलेत, कारण ते वैकुंठात राहून झोपून पूर्ण आत्मा आपल्या आत्म्यानं पूर्ण बळीराजाकडे गेलेले असतात पाताळ लोकामध्ये. म्हणून 4 महिने हे विष्णू निद्रावस्थेत असतात. आणि तेव्हापासूनच प्रथा पडली की बळीराजाच्या आणि लक्ष्मी मातेच्या बहीण भावाच्या संबंधापासून आपलं रक्षाबंधन हे सण सुरू झाला. रक्षाबंधनाची अजून एक कथा आहे माता पार्वतीची, ती नंतरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्की शेअर करेन. तर अशी होती आपल्या वामन देवतांची, त्यांनी कशामुळं 5वा अवतार वामन देवांचा घेतला ही कथा. तुम्हाला कथा कशी वाटली ते नक्की सांगा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.